Audio Jungle. Audio Jungle.
Vashi Navi Mumbai येथे सुरू असलेल्या श्रामणेरी बौद्धाचार्य संघाला कल्याणराव हनवते यांनी केले फळ आहार आणि धम्मदान. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी बौद्ध प्रतिष्ठान वाशी नवी मुंबई येथे भव्य दिव्य धम्म परिषदेचे आयोजन डॉक्टर भीमराव भैयासाहेब आंबेडकर यांची प्रमुख उपस्थिती लाभणार. या धम्म परिषदेला नवी मुंबईतील समता सैनिक दल, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य व तमाम बौद्ध आंबेडकरी समाज बांधवांनी हजारोंच्या संख्येने सामील होण्याचे आवाहन भारतीय बौद्ध महासभा महाराष्ट्र राज्य महिला अध्यक्ष स्वातीताई शिंदे, नवी मुंबई महिला जिल्हाध्यक्ष शोभाताई कांबळे यांनी केले. नवी मुंबई KH Hanwate the Buddha Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धार्मिक मातृसंस्थेच्या अंतर्गत नवी मुंबई जिल्हा महिला शाखेच्या विद्यमाने बुद्ध प्रतिष्ठान वाशी नवी मुंबई येथे श्रामणेरी बौद्धाचार्य शिबिर दिनांक 17/1/2026 ते 26 जानेवारी 2026 पर्यंत सुरू असलेल्या या धम्म परिषदेचा समारोप 26 जानेवारी रोजी डॉक्टर भीमराव भैयासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा कार्याध्यक्ष व समता सैनिक दल राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य दिव्य धम्म परिषद संपन्न होणार आहे. तर या श्रामणेरी संघाला व धम्म परिषदेला ज्यांना कुणाला भोजनदान, धम्मदान, श्रमदान द्यायचे आहे, अशा बौद्ध उपासक उपासिका यांनी श्रामणेरी बौद्धाचार्य संघाला आपली एक सामाजिक बांधिलकी समजून या शिबिराला सदिच्छा भेट द्यावी व आपल्या स्वइच्छेने धम्मदान करावे, जेणेकरून धम्माचा रथ अधिक जोमाने गतिमान होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करे पुकार, बौद्ध धम्म का करो स्वीकार.
काल सकाळी होता ना? नाही, आमचे सैनिक.
संपदा सचित पर्यदपणम एतम बुद्धान शासनम, म्हणजे की तुम्ही चांगलं कुशल कर्म केल्यामुळे, ते कुशल कर्म कधी घडणार आहे? जेव्हा वातावरण शांत आहे. ते त्यांच्या पशुपक्षींना माहिती आहे की हे लोक आता मनुष्य प्राणी जे आहेत ते अभ्यास करत आहेत, चिंतन मनन करत आहेत, जे की ज्याच्या त्याच्या मैत्री भावनेतून जागेवर बसलेले आहेत आणि इथे ध्यान केलेलं आहे, ते ध्यान एकाग्र मनाने केलेलं आहे, त्यामुळे धम्मामध्ये परिपूर्णता लाभलेली आहे. परिपूर्णता लाभली म्हणजे जे जे आचरण करायचं होतं ते ते आचरण केलेलं आहे आणि म्हणून ते दुःखरहित झालेले आहे, दुःखापासून मुक्त झालेले आहे. आणि म्हणून माणसाने दुःख दुसरे देत नाही, तर दुःख आपणच आपल्याकडे ओढून घेत असतो. आणि ते दुःख जर दूर करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? करणीमय सुत्त म्हणजे काय केलं पाहिजे, कसे गुण असले पाहिजे, कसं आपण वागलं पाहिजे, हे जाणलं पाहिजे, मांडलं पाहिजे आणि आचरणात आणून काय केलं पाहिजे, आपल्या जीवनातलं जे दुःख आहे ते काय केलं पाहिजे, दूर करून सुखी जीवन मार्गाकडे, प्रगतीच्या मार्गाकडे आपण काय केलं पाहिजे, मार्गक्रमण केलं पाहिजे, जे त्या संघाने केलं. आणि तिथे शांतता नांदून धम्माचा प्रसार आणि प्रचार झाला आणि ते देखील जम्बूद्वीपामध्ये सामील झाले. आणि म्हणून की इथे हा जो विषय मला नवी मुंबईने आणि केंद्राने देखील दिला त्याबद्दल मी खूप अशी कृतज्ञ आहे. कारण जेव्हा आपण इतक्या मोठ्या चिवरधारी श्रामणेरी बौद्धाचार्य भिक्खुनी आणि आर्यांसमोर जेव्हा आपल्या जीवनामध्ये आपण काहीतरी आपल्या वाणीतून सांगत असतो आणि त्याने ऐकणं म्हणजे
Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र प्रतिनिधी पंकज सरोदे.